अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव सकल मराठा समाजाच्या वतीनं बसस्थानकाजवळील क्रांती चौक इथं चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अहमदनगर जिल्ह्यातील शेवगावमध्ये सकल मराठा समाजातर्फे बस स्टँड जवळील क्रांती चौक येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनासाठी मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. या आंदोलनामार्फत आयोजकांनी आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना मरेपर्यंत फाशी द्यावी, मराठा समाजाला तात्काळ आरक्षण मिळावे, ॲट्रॉसिटी कायद्याचा दुरुपयोग रोखावा, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी करावी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी आदी मागण्यांकडे आलेल्या सर्व समाज बांधवांच्या वतीने लक्ष वेधण्यात आले.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी गोकुळ घुमरे. शेवगाव तालुक्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये तसा विचार जर केला तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील मराठा समाजाची आरक्षणासंदर्भात आंदोलन होत आहे. मूळ मुद्दा असा आहे, आरक्षणाची मागणी सातत्यानं जवळजवळ 1 ते 1.5 वर्षापासून लावून धरलेली आहे. मराठा समाजाचा तरुण आज तळागाळाचा जर आपण विचार केला तर रोजगार नाही, शेती देखील व्यवस्थित नाही, त्याचप्रमाणे नोकरीचीही कुठल्या प्रकारची हमी नाही आणि त्याच्यामुळे हा समाज, हा तरुण आज पेटलेला आहे. आज आपण शेवगाव शहरामध्ये बघितलं तर शेवगाव तालुक्यात प्रत्येक ठिकाणी मेन रोडवरती चक्काजाम होतो. हे नेमकी कशाचं प्रश्नचिन्ह आहे किंवा हे कशामुळे होतंय? शासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. शासनानं जर या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर कदाचित भविष्यामध्ये शांततेचा मार्ग सोडून आमचा तरुण रस्त्यावर उतरल्यानंतर त्यानं जर हातामध्ये वेगळाच एखादा प्रकार घेतला, त्याच्यामधून शासनामध्ये अनेक प्रकारच्या वेगळ्या घटना जर घडल्या तर याची पूर्ण सर्वस्वी जबाबदारी मुळातच शासनावर राहील. माझी सरकारला विनंती आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी फक्त त्या ठिकाणी कुठेतरी झोपेचं सोंग घेऊ नये. मुळातच या प्रश्नावर सरकार कुठेतरी कुंभकर्णासारखं झोपलेलं दिसतंय. मग या सरकारला जागृत करायचं म्हटलं तर नेमकी खरोखर कुंभकर्णाला उठवायच्या टायमाला असं म्हटलं जातं की टेंबे केले जायचे आणि अग्नी दिला जायचा, अग्नीचे चटके बसल्याशिवाय कुंभकर्ण जागा होत होता. कुंभकर्ण 6 महिने झोपत होता, परंतु हे सरकार 1 वर्षापासून झोपलेलं आहे. या सरकारनं कुठेतरी जाग आली पाहिजे, जाग व्हावं, या युवकांचे प्रश्न सोडावेत. आज मराठा समाजाची परिस्थिती काय आहे? शेती जर केली तर शेतीमध्ये आज कापसाला भाग नाही, तुरीचा भाव 9,000चा 4,000वर आलाय. म्हणून स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारशी आहेत त्या देखील शासनाने त्या ठिकाणी लागू केल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट आहे की कोपर्डीची जी आमची बहीण आहे तिच्यावर अन्याय झाला. माझं तर असं म्हणणं आहे की फक्त मराठा समाजच नाही, समाजावर कुठल्याही युवतीवर जर अन्याय झाला तर सर्वप्रथम जर पेटून कोण उठत असेल तर तो आमचा मराठा समाज. आणि सातत्याने या भूमिकेतून आज आम्ही या ठिकाणी रस्त्यावर बसलेलो आहोत. सरकारने या गोष्टीची दखल घ्यावी आणि जर दखल घेतली नाही तर पुढचं आंदोलन कदाचित हिंसक स्वरूपाचं असेल. कारण आता आम्ही बघतो तालुक्यामध्ये फिरत असताना युवकांना हात जोडून आम्ही विनंती करतो की बाबांना शांततेने घ्या, परंतु हे तरुण रक्त कुठपर्यंत नेमकी शांत बसणार आहे, त्याला कुठपर्यंत शांत बसायला लावणार आहेत. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की उद्या हा जर तरुण आपल्या हाताच्या बाहेर गेला, आवाकाच्या बाहेर गेला, याचा जर प्रचंड स्फोट झाला तर या वणव्यामध्ये कोण जळेल, कोण खाक होईल याचा थांग पत्ता लागणार नाही. म्हणून आमची न्याय मागणी रास्तपणानं हात जोडून आणि नम्रतेने पूर्ण मराठा समाजाचा, सकल मराठा समाजाचा विचार करावा आणि या मागण्या मान्य कराव्यात, एवढीच माननीय मुख्यमंत्री साहेबांना नम्रतेची विनंती आहे.
जाम आंदोलन सुरू झालं आहे मराठा समाजाचं.
गेले काही वर्ष झाले मराठा समाजाची सहनशीलता आता संपलेली आहे. प्रत्येकाला कोणत्या कोणत्या याच्यावरती आरक्षण देतात. मराठा समाजाचं आपण इथून मागं मोर्चे काढलेत, पण ह्यावेळची अशी परिस्थिती आहे की मराठा समाजाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे. जर शासनाने दिलं नाही, अरे मराठा म्हणजे काय, मर्द मराठे मावळे आहोत आम्ही. जर आम्ही पेटलो तर तुम्हाला सरकार सुद्धा चालवणं शक्य होणार नाही. माझी फक्त एकच विनंती आहे की ह्या वेळेस तरी शासनाला जाग येऊन त्यांनी मराठ्याला आरक्षण हे दिलंच पाहिजे आणि सर्वसामान्याची सोय केली पाहिजे. एवढंच मी बोलू इच्छितो, ज्यादा मला बोलायचं.
प्रतिनिधी रामनाथ रुईकर, NTV news, Shevgaon.